सर्वाभूते पाहे एक वासुदेव, सर्वाभूते पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध. देखलिया दन मृत्यु के समान, नववेद रत्न जैसे धोंडे, काम क्रोध दोघे घातले बायरे, शांते क्षमा करी राबवीत, तोची संत साधू ओळखावा निका, हेरते ऐका मायाबद्ध. नामा मने नाम गोविंदाचे वाचे, विसंबेना त्याचे क्षण मात्र, तोची संत साधू ओळखावा निका, हेरते ऐका मायाबद्ध. पांडुरंगा
करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचे,
दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांचे.
कृपा कथेचा विचार, कृपा कथेचा विचार, गुरुनाथ तुका.
समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदावं जगननिहितपाणिमण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयदबलहासं विठ्ठलं चिन्तयामि. योऽन्तःप्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरे स्वधाम्ना. अन्यंश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ते. सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करा आहेरो.
जय हो टाळी. शरदेंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी, वासर पीठ निलाय सरस्वती नमोस्तुते. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव हंतेचा, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगातील सुप्रसिद्ध साधू षडगुण ऐश्वर्याधीश अखंड ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याचे लाडके लढीवळ भक्त श्री संत नामदेवराय महाराज. श्री नामदेवरायांचा पाच चरणांचा अभंग असून आजच्या या अभंगामध्ये संत श्री नामदेवराय महाराज संतांचा महिमा वर्णन करतायत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं प्रत्येक वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. त्या नियमानुसार आज या ठिकाणी अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपेने साधू संत महात्म्यांच्या आशीर्वादाने परमपूजनीय गुरुवर्य 1008 महामंडलेश्वर स्वामी गिरीधर गिरी महाराज यांच्या प्रेरणाने मार्गदर्शनाने आपल्या या श्री क्षेत्र पिंपरी गावातील चालू असलेला हा बारागाव पिंपरी गावातील चालू असलेला हा भव्य दिव्य ज्ञानेश्वरी पारायण अखंडनाम सप्ताहातील आजची ही तिसऱ्या क्रमांकाची कीर्तन सेवा आपल्या समस्त ग्रामस्थांकडून भजनी मंडळाकडून माझ्याकडे मिळालेले हे आमंत्रण या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सगळेच गायक वादक समस्त ग्रामस्थ भक्तिमती माता आपण बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. अगदी कार्यक्रमाला रंग देवता आलेले. खरं तर या कार्यक्रमाला ज्यांच्यामुळे रंगदेवता येते, महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक वादक मंडळी, कीर्तनकार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात मला वाटतं सुंदर कार्यक्रमाचा प्रारंभ ज्यांनी केला, भजन सम्राट प्रमाणाचा बादशाह म्हणून ज्यांना महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं, आमचे गुरुवर्य आमचे रवी महाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच त्यांच्या साथीला गोड अगदी त्यांच्या आवाजात ते अगदी विशेष गोडवा आहे भजन सम्राट आमचे परममित्र आमचे प्रकाशजी महाराज नाईक वाडेकर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिक करून सगळेच परिसरातील टाळकरी मंडळी, बालगोपाळ मंडळी, इकडे आमचे सगळेच गायनाचार्य मंडळी, विनेकरी महाराज, चोपदार मंडळी आणि मृदुंगाला साथ करणारे विशेष अगदी त्यांच्या हातात एक विशेष ताकद आणि विशेष गोडवायवर आपल्या भागाचं वैभव महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, मृदुंग मार्तंड आमचे दिनेश महाराज मौजाड महाराजांसाठी जोरदार टाळी वाजवली पाहिजे. वा वा. या ठिकाणी अगदी प्रतिकूल अवस्थेत अनुकूल वातावरण ज्यांच्यामुळे तयार होतं आमचे साऊंड सिस्टमवाले दादा, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. हां, अगदी गोड देखणं नियोजन आहे. मला वाटतं नामदेवांच्या कीर्तनामध्ये जनाबाई होत्या, आपल्या कीर्तनात हे जनाबाई आहे की नाही, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. या ठिकाणी कीर्तनकार मंडळी उपस्थित आहेत. मला वाटतं अमोलजी महाराज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, अधिक राहुल महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिक करून सगळेच कीर्तनकार मंडळी बहुसंख्येने सगळेच भक्तिमती माता बहुसंख्य खरं तर या कार्यक्रमाच्या शूटिंगसाठी सुद्धा वैजापूरवरून जे आले आमचे परममित्र गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनलवाले, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवली पाहिजे. अगदी गोड वातावरण तयार झाले बरोबर, खरंच आनंदाचं वातावरण आहे. आणि एखाद्या ठिकाणी आपण एखादा कीर्तन करत असताना, गात असताना, मृदुंग वाजवत असताना एक आगळा वेगळा आनंद मिळाला मनामध्ये, तिथला सात्विक परमार्थ असतो बरं का. आणि हा सात्विक परमार्थ प्राप्त करण्यासाठी, हा आनंद मिळवण्यासाठी भगवान परमात्म्याची कृपा असणं गरजेचे या जगामध्ये. कारण या जगात भगवान परमात्म्याची कृपा असल्याशिवाय या जगात आपण कुठलंही कार्य यशस्वीपणे करू शकत नाही. कारण या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ कृपा आहे.
आणि ते कृपेचं सामर्थ्य आपल्याला कळत नाही दादा. एक वाक्य सांगतो, लक्षपूर्वक ऐका. भक्ती में क्या मस्ती ये बातें संतन को पूछो, और शक्ती में क्या मस्ती बातें पहलवान को पूछो. भक्तीतली मस्ती संताला विचारा आणि शक्तीतली मस्ती पहिलवानाला विचारा. तशी कृपेचं सामर्थ्य, कृपेची ताकद ज्याच्यावर कृपा झाली त्यालाच कळतं महाराज. कृपेचं सामर्थ्य जो कृपा करतो त्यालाही कळत नाही. मग ज्याच्यावर कृपा झाली त्याला विचारा कृपेचं सामर्थ्य काय असतं. ज्याच्यावर कृपा झाली ते हनुमान आणि ज्याने कृपा केली ते रामप्रभू श्रीराम. ऐकताय ना? कृपा करणारा श्रीराम आणि ज्याच्यावर कृपा झाली ते हनुमान. पण ऐका कृपेचं सामर्थ्य, ज्या भगवान परमात्म्याने कृपा केली त्याला पुलावरून पायी पायी चालत जावं लागतं आणि ज्याच्यावर कृपा झाली तो एका उडीत लंकेत गेला.
तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोडयासाठी. तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, म्हणे
वा वा वा, टाळी वाजवली पाहिजे. हा, खरंच प्रमाणाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, याचं हेच कारण आहे महाराज. आमच्या प्रमाणांच्या बाबतीत आबांचा हात कोणीच धरायचा नाही, मग पायच धरायचे बरं. असे गोड प्रमाण ऐकायला मिळतील, गोल चाली ऐकायला मिळतील. ऐका, भगवान परमात्म्याच्या कृपेचं सामर्थ्य सांगितलं महाराज. ज्याच्यावर कृपा झाली ते हनुमान, ज्याने कृपा केली ते श्रीराम. पण महाराज कृपा करणाऱ्याला पुलावरून पायी पायी चालत जावं लागतं आणि ज्याच्यावर कृपा झाली तो एका उडीत लंकेत गेला. छाया तू बडी घणी तो जिस बडो नकोय. म्हणून या जगामध्ये सर्वश्रेष्ठ कृपा आहे. मग ती भगवान परमात्म्याची कृपा आपल्यावर या जीवावर झाली पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे हो? संतांना शरण गेलं पाहिजे. संतांना जर कधी आपण शरण गेलात महाराज, संतांनी जर कधी मध्यस्थी केली, संतांनी जर कधी आपल्याला हाताला धरलं, ते भगवान परमात्म्याला कृपा करावीच लागते.
पाळी पंढरीनाथ लळा त्याचा, पाळी पंढरीनाथ लळा त्याचा,
पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा धरी तुझ्या हाती, संत कृपावंत पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. म्हणजे संतांनी जर का मध्यस्थी केली महाराज, सुंदर प्रमाण दिलं, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. संतांची आपण जर कधी सेवा केली, संतांनी जर कधी आपल्याला हाताला धरलं महाराज, तर भगवान परमात्म्याला कृपा करावीच लागते.